पैसे वाले रा पैशाचा प्रश्न तुमच्याकडे नाहीये सा पटेल साहेब पण ते जे देऊ लागले दे दे ला का आपलाच माल खाल्लेला आहे ते दिला खाऊन घ्यायचा काजू किसमिस म्हणून आणि धनुष्यबाणाचा बचन धाव आहे ते आपलाच माल खाल्लेला आहे ते दिला खाऊन घ्यायचा काजू किसमिस म्हणून आणि धनुष्य बाणाचा बटन धाव आहे ते आपलाच माल खाल्लेला आहे ते दिला खाऊन घ्यायचा काजू किशमिस म्हणून आणि सर्व जाती धर्माचे लोक इथे राहतात सर्व जाती धर्माला न्याय द्यायचा आहे सर्व जाती धर्माला न्याय द्यायचा असेल आणि पिण्याचा पाणी शुद्ध पाहिजे असेल तर आपल्याला निर्णय घ्यावा लागल का एक सामान्य कुटुंबातली महिला भगिनी ती ज्या वेळेस राजकारणामध्ये तुमच्या विश्वासावर येते त्या विश्वासाने हिंदू बांधवांनी त्या मुस्लिम बहिणीला मतदान करायला पाहिजे हिंदू बहिणींनी त्या मुस्लिम बहिणीला मतदान करायला पाहिजे एकदा तुम्ही करून पहा हे जे सत्तेची चरवी गुरवी चढलेले लोक आहे ना ते आपोआप संपून जातील त्यांना संपवण्याची गरज नाही फक्त एक बाबासाहेबांनी जे तुम्हाला मताचा अधिकार दिलेला आहे त्या मताचा अधिकाराचा सदुपयोग करा त्याचा सदुपयोग झाला जे पैशाचा प्रश्न तुमच्याकडे पटेल साहेब पण ते जे देऊ लागले काही त्यांच्या बापाच्या तिजोरीतून देत नाही ते आपलाच माल खाल्लेला आहे ते दिला खाऊन घ्यायचा काजू किसमिस म्हणून आणि धनुष्यबाणाचा बचन दाबाय बघा खोल अधिकार